भगवान शिवाची उपासना करणाऱ्या भक्ताला 4 गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावणामध्ये शिवाची उपासना आराधना करणाऱ्या शिवभक्ताला शिवपूजेचे काही नियम माहिती असणे आवश्यक आहेत. कोणते आहेत ते नियम, चला जाणून घेऊयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. नंबर 1, शिवपूजा करतेवेळीस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा केली पाहिजे. म्हणजे दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तर दिशेला असावे, कारण याविषयी शास्त्र असे सांगते की दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहे. शिवभक्ताने नेहमीच कपाळावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि आपल्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजा करायला पाहिजे. नंबर 2, भगवान शिवाच्या पूजेसाठी या 7 वस्तू आपल्याजवळ असायला पाहिजेत. त्यातील पहिली वस्तू म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राची पूजा करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र उचलून घेऊन ते धुवून परत शिवलिंगावर अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसे भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहे. स्वर्णमाळेचे जेवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. नंबर 3, तिसरी गोष्ट म्हणजे एक आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन शिवमंदिरात जावे. ज्यावेळेस तुम्ही एक लोटा जल शिवमंदिरात नेता त्यावेळेस तुम्हाला कावड यात्रेचे फळ प्राप्त होते. त्या पाण्यात थोडेसे काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलधारा अत्यंत प्रिय आहे. नंबर 4, पुढची गोष्ट चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्यामुळे त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करतो, भगवान शिव त्याचे समस्त दुःखाचे निवारण करतात. त्यामुळे चंदन भगवान शिवाच्या पूजेत असले पाहिजे.
नंबर 5, पुढची गोष्ट आहे तीळ. भगवान शिवाला तीळ अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचा दाणा अर्पण केल्याने 100 अश्वमेध यज्ञाची फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. 108 तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करत शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतात तेव्हा भगवान शिव शीघ्र प्रसन्न होतात. नंबर 6, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे दीप. भगवान शिवाला दीप दान केल्याने ज्ञानप्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर होतो. त्यामुळे शिवपूजेमध्ये दीपाचे दान अवश्य करावे. नंबर 7, पुढची गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्या श्रद्धा भक्ती भावाने केवड्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे पण दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे. नंबर 8, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेत नैवेद्याच्या रूपात आपण खीर अवश्य अर्पण करावी. खीर घेऊन जाऊ शकत नसेल तर गूळ भगवान शिवाच्या पूजेत अवश्य अर्पण करावे. नंबर 9, जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाची पूजा करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, त्यानंतर कार्तिकेयचे पूजन करावे, नंतर माता पार्वतीचे पूजन करावे, त्यानंतर अशोक सुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. नंबर 10, भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य टाकली पाहिजे. भगवान शिवाची अर्धी प्रदक्षिणा केली पाहिजे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी.